नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीत विवाहितेचा खून, संशयित पतीच्या अटकेसाठी LCB पथक रवाना. सांगली शहरातील संजय नगर परिसरातील चाणक्य चौकाजवळ एका विवाहित महिलेचा खून झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. या प्रकरणी महिलेच्या पतीवर संशय व्यक्त करण्यात येत असून सांगली LCB पथकानं संशयित पतीला अटक करण्यासाठी शोध मोहीम सुरू केली आहे. मृत महिलेचं नाव शिलवंती पिंटू पाटील, वयवर्ष तीस असून ती मूळची हुलजंती, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी आहे. सदर घटना संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार संजयनगर येथील चाणक्य चौकाजवळील घरात शिलवंती पाटील हिचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आला. घटनेनंतर तिचा पती घरातून फरार झाला असून त्यामुळे त्याच्यावर संशय व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला. सदर खुनाचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असलं तरी कौटुंबिक वादातून ही हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान सांगली गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक तत्काळ सक्रिय झाले असून फरार पतीचा शोध घेण्यासाठी वेगवेगळी पथके तैनात करण्यात आली आहेत. पोलीस माहितीनुसार मृत महिलेच्या शरीरावर मारहाणीचे व गळा दाबल्याच्या गंभीर जखमा आढळून आल्या. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे आणि अहवालाची प्रतीक्षा आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांनी या अमानुष कृत्याचा निषेध व्यक्त केलाय. पोलिसांचा तपास वेगानं सुरू असून लवकरच आरोपीला अटक होण्याची शक्यता आहे. पुढील तपास संजय नगर पोलीस करत आहेत.